नमस्कार सर्व शेळीपालक बंधू भगिनींना माझा नमस्कार. Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, दुपारच्या पारी शेळ्या कशा मस्त विश्रांतीला बसलेल्या आहेत. मस्त विश्रांती चालू आहे सर्वांची. आता सोडायचा टाईम झालेला आहे आमचा. चला उठा, चला उठा. त्यांना उठा वाटत नाही, आता चरायला जायचं शेतामध्ये, त्यांना उठा वाटत नाही कारण चरून आलेले आहेत ना, त्याच्यामुळं. बघा सर्व कशा निवांत बसलेले आहेत. आणि जेवढा रोहंत करेल शेळीची जात तेवढं शेळीला दूध चांगलं फुटतं बरं का मित्रांनो. जास्त रोहंत होणं शेळ्यांचं खूप गरजेचं आहे. बघा सकाळी सोडल्या होत्या, आता 2 तास त्यांना विश्रांती भेटली. मस्त रोहंत आवल्यात, रोहंत चालू आहे त्यांचा. पण आता 3 वाजायला आलेले आहे जवळजवळ, सोडायचा टायमिंग झालेला आहे आता. बघू शकता कशा निवांत बसल्यात. चला एकदा आपले मेल दाखवतो आतले. हे बघा मेल, 4 मेल आहेत, 5 मेल आहेत. बघू शकता तिकडे गाय आहेत, इकडे गाय आहेत, बिट्टल क्रॉसचे मेल आहेत आपले. इकडे पिल्ल्यांची सुद्धा विश्रांती चालू आहे. चला इकडे बच्चे मंडळी बसले बघा सर्व. सेपरेट कप्पा पिल्ल्यांसाठी आहे आपला. आता हे 15 दिवसाचे पिल्ले झालेत. आणि यांना आपण 2च टाइम प्यायला सोडतो, सकाळ संध्याकाळ. मध्ये सोडत नाही आपण त्यांना प्यायला, कारण सारखं सारखं पिल्यावरती भागत नाही त्यांचं, त्याच्यामुळे. चला अशा पद्धतीने आपला गोट फार्म आहे. बघू शकता खूप मोठा, जवळजवळ 70-80 फुटाचं शेड आहे आपलं हे आतलं जाळी मारलेलं 70-80 फुटाचं शेड आहे हे. आणि बाहेरचा पॅसेज तर खूपच मोठा आहे, बघू शकता खूप मोठा आवार आहे. ह्याच्यात विश्रांती चालते त्यांची.
चला आता सोडायचा टाईम झालेला आहे आमचा. आणि शेळीपालन व्यवसाय खूपच छान आणि मस्त आहे. अगदी छोटा मोठा लहान शेतकरीसुद्धा शेळीपालन करू शकतो. जास्त मेंटेनन्स येत नाही मित्रांनो याच्यामध्ये. फिरिस्ती शेळी असेल तर खूपच कमी येतो, बंदिस्त शेळी असेल तर मग थोडा जास्त येतो. फिरिस्त शेळीला एवढा मेंटेनन्स येत नाही, कारण शेतामध्ये फिरायला जाते आणि शेतामध्ये अनेक प्रकारचे चारे असतात आणि अनेक प्रकारचे चारे वनस्पती असते, त्याच्यामुळं तब्येत पण चांगली राहते त्यांची. घरी कसं होतं, मोजका चारा असतो बंदिस्त शेळ्यांना, आपला भुसा, कुट्टी वगैरे, शेवरी घास असे मोजकाच चारा असतो. तसं शेतामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती असतात आणि शेळ्यांनी त्या खाल्ल्यावरती शेळ्या आणखीन मस्त सुदृढ राहतात, चांगल्या राहतात. तर शेळीपालनामध्ये मित्रांनो नफा आणि तोटा या दोन्ही गोष्टी आहेत. काही वेळेस नफा होतो, काही वेळेस तोटा पण होतो. कारण माणसाच्या जीवनामध्ये जसं सुख दुःख असतं, अडीअडचणी असतात, तशाच शेळीपालनामध्ये सुद्धा सुखदुःख अडीअडचणी येत असतात. प्रॉब्लेम पिल्ल्यांनासुद्धा प्रॉब्लेम येतो, शेळ्यांना प्रॉब्लेम येतो. अशी नुकसानाची बाजू आहे आणि नफ्याची पण बाजू आहे. अशा दोन्ही बाजू आहेत शेळीपालनामध्ये. पण चांगलं जर आपण लक्ष व्यवस्थित जर दिलं तर नुकसानाची बाजू कमी आहे आणि नफ्याची बाजू जास्त आहे. पण त्या पद्धतीने आपण लहान सहान गोष्टीवरती बारीक निरीक लक्ष देणं गरजेचं आहे. बाराही महिने रात्रंदिवस शेळ्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता आणि चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीने जर काळजी घेतली, चांगल्या क्वालिटीच्या जर शेळ्या पाळल्या तर इन्कम पण चांगल्या पद्धतीने भेटतं. पण थोडाफार तोटा झाला म्हणून लगेच त्या व्यवसायामध्ये खचून न जाता तो तोटा भरून कसा काढता येईल याचा विचार करा. तो विचार करून समजा आता ह्यावेळेस आपली हा तोटा झालेला आहे, पण हा कशामुळं झालेला आहे ही चूक लक्षात घेऊन पुढच्या वेळेस तोटा होणार नाही म्हणून ती चूक व्हावी नाही म्हणून ती चूक सुधारून घ्यावी. म्हणजे मग पुढील जो आपला व्यवसाय आहे तो आणखीन चांगला होणार आहे. त्याच्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टीवरती थोडंफार असतंय, चालूच असतंय. आता माझंसुद्धा तुम्हाला सांगतो, मागच्या बघा आणि शेळ्यांचा आता मी दुसरा एक व्हिडिओ त्याच्यावरती बनवणार आहे खास, शेळ्यांची लागवड कोणत्या काळामध्ये केली पाहिजे आणि शेळी कोणत्या काळामध्ये खाली झाली पाहिजे याच्यावरती आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे एक. तरी पण पिल्ल्यांची झाल्यापासून तर विक्रीला येईपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने जर काळजी जर घेतली तर त्याच्यामध्ये जे मरतुकीचं प्रमाण असतं ते मरतुकीचं प्रमाण आपण नक्कीच टाळू शकतो, कमी करू शकतो. त्याच्यामुळे छोट्या मोठ्या लहानसहान गोष्टीवरती लक्ष ठेवून शेळीपालनामध्ये काम करणं खूप गरजेचं आहे. हे बघू शकता, आमच्या शेळ्यांमध्ये म्हशीसुद्धा मोकळ्याच असतात, त्यांना बांधलेलं नसते. बघा इकडून तिकडं म्हशी शेळ्यांमध्ये फिरतात, पण अजिबात शेळ्यांना मारती वगैरे नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, शेळीपालनामध्ये जर चांगली काळजी जर घेतली तर 100% सक्सेसफुल व्यवसाय आहे, कारण आपण हा व्यवसाय 100% सक्सेसफुल करून दाखवलेला आहे. खूप जर मंडळी मला बोलले तुम्ही केलं पण हे तुमच्याच्याने सक्सेस होणार नाही, तुम्हाला जमणार नाही, पण त्यांच्या विचाराकडे मी लक्ष न देता त्यांचा विचार ह्या कानाने ऐकला आणि ह्या कानाने सोडून दिला आणि जोमाने या क्षेत्रामध्ये उतरलो. तर आज हा व्यवसाय माझा 100% सक्सेसफुल आहे. नाहीतर मी त्यांचं जर ऐकत बसलो असतो तर कदाचित आता तुम्हाला इथे एक पण शेळी पाहायला भेटली नसती आणि मी दुसराच काहीतरी उद्योग करीत असतो. तर कसं आहे मित्रांनो, लोक दोन्ही बाजूने सल्ले देतात, कोणी चांगला सल्ला देतं, कोणी वाईट सल्ला देतं. त्याच्यामध्ये आपल्याला जो योग्य वाटतोय तोच आपण सल्ला स्वीकारायचा आहे, जे अयोग्य वाटतोय तो ह्या कानाने ऐकायचा आणि ह्या कानाने सोडून द्यायचा. असं प्रत्येक व्यवसायामध्ये अडीअडचणी येतच असते, पण त्या अडीअडचणीवरती आपण मात करून कसा व्यवसाय जोमाने करू याकडे लक्ष द्या. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर शेळीपालनामध्ये चांगलं नियोजनबद्ध जर काम जर केलं तर कमीत कमीत 10-20 शेळ्यांपासून 2-4 लाख रुपये वार्षिक उत्पन्न तुम्ही मिळवू शकता. आणि ते आपण मिळवून दाखवलेलं पण आहे. त्याचं कॅल्क्युलेशन व्हिडिओसुद्धा आपण चॅनलवरती टाकलेलं पण आहे, ते पण आपण बघू शकता. त्याच्यामुळे एक नंबर व्यवसाय आहे. छोटा मोठा शेतकरी हा व्यवसाय करू शकतो आणि शेतीला खूप छान मस्त जोडधंदा आहे. ठीक आहे, असं खूप सारी काही माहिती सांगण्यासारखी व्हिडिओच्याद्वारे आहे, व्हिडिओमध्ये आहे, आणखीन मोठा व्हिडिओ होऊ शकतो. ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायला विसरायचं नाही आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सर्वांचा मी आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद.